आज होणार लाडक्या बहिणींना तेरावा आणि चौदावा हप्ता वाटप, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी आत्ताची सर्वात मोठी बातमी आलेली आहे. आज रक्षाबंधन सणानिमित्त दुसऱ्या टप्प्याचं वितरण जे आहे ते सुरू झालेलं आहे आणि आज लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये रक्षाबंधन गिफ्ट तर मिळणार आहे, सोबतच रक्षाबंधन गिफ्टच्या सोबत पुन्हा एकदा तीन हजार रुपयेसुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. चला तर जाणून घेऊया आज कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे मिळणार, कोणत्या लाडक्या बहिणी वंचित राहणार व कोणत्या निवडक जिल्ह्यांची यादी आपल्याकडे जाहीर झालेली आहे ती देखील आपण पाहणार आहोतच. आणि सर्वात प्रथम म्हणजे आज रक्षाबंधन सणानिमित्त सर्व लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या रक्षाबंधन सणानिमित्त गोड करण्यासाठी तुमच्या भावाने म्हणजेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी रक्षाबंधन सणानिमित्त पैसे पाठवण्याचा निर्णय अखेर घेतलेला आहे. आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे ती म्हणजे फक्त लाडक्या बहिणींसाठीच. ती म्हणजे काय, तर आता पैसे दीड हजार नाही तर तुम्हाला डायरेक्ट तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये आज जमा केले जाणार आहेत. परंतु आज कोणत्या महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार, कोणत्या बहिणी ज्या आहेत त्या वगळण्यात येणार, सोबतच कोणत्या बहिणी ज्यांना आतापर्यंत लाभ मिळाला नाही आणि त्यांनी काय करायचं जे केल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा एकदा लाभचा लाभ जो आहे तो चालू होणार, त्याच्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सर्वात प्रथम म्हणजे व्हिडिओला लाईक करा आणि नवीन आला असाल तर असेच व्हिडिओ मिळवण्यासाठी सबस्क्राईब लगेच करून टाका, जेणेकरून पुढे देखील असे व्हिडिओ मिळत राहतील. तर आज पहिल्या टप्प्यामध्ये एकूण दीड हजार रुपये जे ते जमा झाले होते किंवा भरपूर लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये आलेले आहेत. परंतु जुलै जूनचे पैसे पडले होते ते जुलै आणि ऑगस्ट दोन महिन्याचे म्हणजेच तेरावा आणि चौदावा हप्ता अजूनही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. त्यांनी काय करायचं व त्यांना आज पैसे येणार का? तर हो मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी व जबरदस्त अपडेट हीच आहे. आज लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जे आहेत ते तेरावा अधिक चौदा हप्ता हे दोन हप्त्याचे मिळून पैसे जे आहेत ते जमा करण्यात येणार आहेत. परंतु यामध्ये एक अट त्यांनी ठेवलेली आहे, ती म्हणजे काय, तर त्यांनी एकूण तीन याद्या जाहीर केलेल्या आहेतच आणि आज पुन्हा तीन हजार रुपये वाटप करण्याचा निर्णय देखील त्यांनी घेतलेला आहे. चला तर पाहूया आज सकाळपासून कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे येत आहेत व ज्या लाडक्या बहिणी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांच्यासाठी स्पेशल गिफ्ट पैठणी साडी आहे. मित्रांनो, याच्याविषयी आपण माहिती पुढे जाणून घेणार आहोतच. त्याच्या अगोदर काल भावांनी पैसे दिले, भरपूर लाडक्या बहिणीच्या खात्यावर दीड हजार रुपये जे ते जमा झालेले आहेत. तुम्हाला जमा झाले की नाही कमेंटमध्ये लगेच सांगू शकता तुम्ही. आणि आज पुन्हा एकदा तीन हजार रुपये जे आहेत ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा कर होणार आहेत किंवा रक्षाबंधन सणानिमित्त स्पेशल गिफ्ट लाडक्या बहिणीच्या खात्यावर किंवा लाडक्या बहिणींना मिळून जाणार आहे. चला तर जाणून घेऊया एकूण तीन हजार रुपये कोणत्या महिलांना येणार व किती महिलांना येणार. तर मित्रांनो, आत्ताच मिळालेल्या अपडेटनुसार आज पुन्हा दुसऱ्या यादीनुसार पैशांचं वितरण जे ते सुरुवात झालेलं आहे. म्हणजेच काय, तर तेरावा आणि चौदा हप्त्याचा दुसरा टप्पाचं वितरण जे आहे ते सुरुवात झालेली आहे. आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी लाडक्या बहिणीसाठी हीच असणार आहे. आणि आज सकाळपासून भरपूर महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत आणि लाडक्या बहिणीचा सण गोड होत आहे. तर आज किती जिल्ह्यामध्ये पैसे वितरित होणार ते देखील जाणून घेणे अतिशय महत्त्वाचे ठरते, कारण की आत्ताच मिळालेल्या अपडेटनुसार रक्षाबंधन सणानिमित्त लाडक्या बहिणींची ओवाळणी जी आहे ती आज दिली जाणारच आहे. कुठल्याही बहिणीला वंचित ठेवलं जाणार नाही, परंतु ज्या डुप्लिकेट बहिणी आहेत त्यांना मात्र एक रुपयासुद्धा मिळणार नाही. परंतु तुम्ही जर ओरिजिनल असाल आणि अजूनही पैसे आले नसतील तर लक्षपूर्वक ऐका, सण बहिणींचा आणि भेट भावाची अशा पद्धतीने उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. तीन हजार रुपये तर तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहेतच, सोबतच रक्षाबंधन सणानिमित्त बोनस हप्ता देखील तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. चला तर जाणून घेऊया हा बोनस हप्ता नेमकं कोणता आहे. तर आज तेरावा अधिक चौदा हप्ता एकूण तीन टप्प्यामध्ये वितरित केला जाणार आहे. याच्या अगोदरही पैसे जे ते टप्प्याटप्प्याने वितरित होत असतात. डी बी टी माध्यम जरी असेल तरी एक सोबत जास्त पैसे वाट वितरित केले जाऊ शकत नाहीत आणि या कारणास्तव तीन याद्या आपल्याकडे आलेल्या आहेत व तीन टप्प्यामध्ये पैशांचं वितरण जे ते सुरुवात झालेली आहे. आज त्यातील पहिला टप्पा असणार आहे. चला तर जाणून घेऊया पहिल्या टप्प्यामध्ये किती पैसे मिळणार. तर मित्रांनो, आज ज्या लाडक्या बहिणी राहिल्या आहेत त्यांना तीन हजार रुपये जे ते वितरित केले जाणार आहेत. आता आणि महत्त्वपूर्ण म्हणजे आता तीन भावाने तीन मोठे निर्णय घेतलेले आहेत. आता तीन निर्णय नेमके कोणते आहेत ते जाणून घेणे त्याचे महत्त्वपूर्ण ठरते. पहिला निर्णय घेतलेला आहे तुमच्या लाडक्या भावाने म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी. आता शिंदे साहेबांनी निर्णय काय घेतलेला आहे तर लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये आज वाटप झालेच पाहिजेत आणि आता उशीर नाही, आता फक्त पैसे वाटप अशा पद्धतीचा पहिला निर्णय साहेबांनी घेतलेला आहे. याच्यानंतर दुसरा निर्णय घेतलेला आहे दुसऱ्या तुमच्या लाडक्या भावाने, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री. तर आता त्यांनी काय सांगितलेलं आहे, आम्ही लाडक्या बहिणींना वचन दिलं होतं आम्ही एकवीसशे देणार आणि ते दिल्याशिवाय अजिबात मागे घेणार नाही अशा पद्धतीने त्यांनी देखील सांगितलेलं आहे. आणि एकवीसशे रुपये डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये चौदा हप्ता एकवीसशे रुपये जो आहे तो वितरित करण्यात येणार आहे. याच्यानंतर तिसरं वचन दिलेलं आहे तिसऱ्या भावाने अजितदादा भावाने, म्हणजे यांनी काय सांगितलेलं आहे की ही योजना आम्ही सलग पाच वर्ष जी आहे ती चालवणार आहोतच, पाच वर्षापर्यंत आमच्या लाडक्या बहिणींना लाभ देतो असाच पद्धतीने वितरित होत राहणार आहे. तर अशा पद्धतीने तीन भावांचे तीन मोठे निर्णय झालेले आहेत व याचा फा फायदा जो आहे तो लाडक्या बहिणींना नक्कीच होऊन जाणार आहे. चला तर जाणून घेऊया आज पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये येणार आणि रक्षाबंधन सणानिमित्त लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वपूर्ण मंत्रिमंडळामध्ये बैठक झालेली आहे व मंत्रिमंडळानुसार दोन महत्त्वाचे मोठे निर्णय देखील लाडक्या बहिणीसाठी घेण्यात आलेले आहेत. यातील पहिला निर्णय असा आहे मित्रांनो, तो म्हणजे आजची आज लाडक्या बहिणींना तेरावा हप्ता वितरित करून टाकायचा आहे, हा पहिला निर्णय आहे. याच्यानंतर दुसरा निर्णय आहे तो म्हणजे चौदाव्या हप्त्यासंदर्भात. चौदावा हप्ता जो आहे तो भरपूर लाडक्या बहिणी भरपूर दिवसापासून वाट पाहत होत्या, त्यामुळे चौदा हप्ता जो तुम्हाला डायरेक्ट आता एकवीसशे रुपये म्हणजे हप्ता वाढ केली जाणार आहे. सातशे रुपये प्रत्येक हप्त्यामागे वितरित केले जाणार आहेत.
विषयी याद्या देखील जाहीर झालेल्या आहेत. आज यादीनुसार लाडकी बहीण योजनेचे पैसे वितरित करण्यात येणार आहेत. एकूण तीन याद्या जाहीर झालेल्या आहेत. पहिली यादी, दुसरी यादी आणि तिसरी यादी. ह्या तीन याद्या जाणून घेणे अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहेच, कारण की याच यादीनुसार पैसे जे ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित केले जात आहेत. चला तर जाणून घेऊया पहिल्या यादीमध्ये कोण असणार व रक्षाबंधनानिमित्त आज रक्षाबंधन आहे आणि आज या सणानिमित्त स्पेशल गिफ्ट तुम्हाला वितरित केलं जाणार आहे. स्पेशल गिफ्ट कोणतं असणार, कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार ते देखील आम्ही पुढे तुम्ही व्हिडिओच्या पुढे तुम्हाला सांगणार आहे. चला तर जाणून घेऊया. महत्त्वपूर्ण म्हणजे आज सकाळपासून कोणत्या लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये जे आहेत ते जमा होत आहेत अशा पद्धतीचा एस एम एस जो तुम्हाला आज येत असेल, कारण आजपासूनच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तेरावा अधिक चौदा हप्ता दोनही हप्ते एकत्रितरित्या जे आहे ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. चला तर जाणून घेऊया आता नेमकं रक्षाबंधन सणानिमित्त काही काही लाडक्या बहिणींना तर दोन दोन मेसेजसुद्धा आलेले आहेतच आणि तेरावा हप्ता वाटप स संदर्भ करण्यासंदर्भात शा शासनाने सांगितलेलं आहे तेरावा हप्ता मी देणारच आणि पैसे फक्त याच बहिणींना किंवा आनंदाची बातमी अशी आहे, एकूण पंधरा जिल्ह्यांची यादी त्यांनी डायरेक्ट स्पष्टरित्या जाहीर केलेली आहे आणि या पंधरा जिल्ह्यामध्ये जर तुम्ही असाल तर तुम्हाला डायरेक्ट पैसे जे ते आज वितरित होऊन जाणार आहे. सर्वात मोठी व अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. चला तर त्या पंधरा जिल्ह्यांची यादी हे आपण जाणून घेऊया, जेणेकरून तुम्हाला देखील समजेल की कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये आज पैसे येणार आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये कधी पैसे येणार. एक प्रत्येक जिल्ह्याच्यानुसार आपण तुम्हाला ती माहिती देणार आहोत. सर्वात प्रथम म्हणजे आदिती तटकरे यांनी आत्ताच महत्त्वपूर्ण घोषणा केलेली आहे की आम्ही लाडक्या बहिणींना पैसे देणारच, एक रुपयासुद्धा आम्ही लाडक्या बहिणीचं ठेवणार नाही. थेट महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार अगोदर देणार आणि त्याच्यानंतर दीड हजार अधिक दीड हजार रुपये जे आहेत ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत आणि आम्ही पैसे देणारच फक्त अशाच लाडक्या बहिणींना ज्या लाडक्या बहिणी सर्व नियम जे ते काटेकोर पद्धतीने पालन करत आहेत, सोबतच त्यांचं नाव जे आहे ते पात्रता यादीमध्ये आहे. जर तुम्हाला यादी पाहिजे असेल मित्रांनो तर आपल्याकडे संपूर्ण पी डी एफ आहे, कोणत्या लाडक्या बहिणी पात्रता यादीमध्ये आहेत, कोणत्या अपात्रता यादीमध्ये आहेत, त्यासाठी तुम्हाला फक्त कमेंट करायचं आहे, सर आम्हाला यादी पाहिजे, लगेच तुम्हाला मी ती यादी तुम्हाला डायरेक्ट पाठवून देईल, त्याचं टेन्शन तुम्ही घेऊच नका. परंतु जा थोडक्यात जाणून घेऊया पात्रता यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही ते कशा पद्धतीने तुम्ही जाणून घेऊ शकता. सर्वात प्रथम म्हणजे तुमचं उत्पन्न जे ते अडीच लाखापेक्षा कमी असायलाच पाहिजे. याच्यानंतर तुमच्याकडे चारचाकी वाहन नसायला पाहिजे. या दोन अटी जरी तुम्ही व्यवस्थितरित्या पूर्ण करत असाल तर तुमचं नाव जे आहे ते पात्रता यादीमध्ये नक्कीच येणार आहे. परंतु अपात्रता यादीमध्ये जाण्यासाठी तुम्हाला बरं काहीच करायचं नाही किंवा काही डुप्लिकेटपणा जर तुम्ही केला असेल तर शंभर टक्के अपात्रता यादीमध्ये तुमचं नाव जाणार आहे. आज जाणून घेऊया आज एकूण पंधरा जिल्हे व पाच बँकेमध्ये पैशांचं वितरण जे आहे ते सकाळपासूनच सुरुवात झालेली आहे. भरपूर महिला ज्या ते वाट पाहत होत्या पैसे कधी येतील कधी येतील, तर आज सकाळपासूनच पैशांचं वितरण जे आहे ते सुरुवात झालेली आहे.
चला तर डायरेक्ट या पंधरा जिल्ह्यांची नावं आहे आपण पाहूया आणि त्याच्यानंतर लाडक्या बहिणीसाठी स्पेशल पाच गिफ्ट आहेत, ते आपण गिफ्टनंतर पाहणार आहोत. अगोदर जिल्ह्यांची यादी जाणून घेणे महत्त्वाचे ठरते आपल्यासाठी. तर सर्वात अगोदर आज पंधरा जिल्ह्यामध्ये वितरित केले जाणार आहे आणि सुरुवात जी असणार आहे ती सोलापूरपासून असणार आहे. आज पहिली यादीच्या अंतर्गत पहिला जिल्हा असणार आहे मित्रांनो सोलापूर. सोलापूर या ठिकाणी आज पैसे जे आहेत ते पडून जाणार आहेत. याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे धाराशिव मित्रांनो, उस्मानाबाद देखील आपण म्हणू शकतो किंवा धाराशिव तर नाव आहेच त्याचं. तर धाराशिव या ठिकाणी देखील पैशांचं वितरण आज केलं जाणार आहे. याच्यानंतर लातूर आहे मित्रांनो, नांदेड आहे, बीड आहे, परभणी आहे, हिंगोली आहे, जालना आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, त्याच्यानंतर जळगाव आहे, नाशिक आहे, धुळे आहे आणि नंदुरबार आहे. सोबत यामध्ये अहिल्यानगरसुद्धा आजच येणार आहे. म्हणजे जर लक्षपूर्वक तुम्ही पाहिलं तर अहिल्यानगरकडचा टप्पा जो आहे तो या टप्प्यामध्ये वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. आणि महत्त्वाचं महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे नेमकं काय, तर या जिल्ह्यांच्या अंतर्गत आज पैशांचं वितरण या जिल्ह्यामध्ये झालं की उद्या लगेच दुसरा टप्पा, तिसरा टप्पा असणार आहे आणि तिसऱ्या टप्प्याच्या अंतर्गत सर्वात महत्त्वपूर्ण जिल्ह्यामध्ये वितरित केलं जाणार आहे तो म्हणजे नागपूर विभाग. हो विभाग हो मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण विभाग असणार आहे. त्यामध्ये नागपूर आहे, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, गोंदिया, भंडारा व गडचिरोली. तर या जिल्ह्यामध्ये उद्या वितरण केलं जाणार आहे. आणि तिसऱ्या दिवस तर सर्वात मोठं व सर्वात जबरदस्त गिफ्ट असणार आहे ते म्हणजे ठाणे शहर, मुंबई उपनगर, रायगड, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, पुणे शहर, सोबतच इकडं पाहिलं तर नाशिक ठिकाणी देखील परवा दिवशी पैसे वाट वितरित होणार आहेत. तर मित्रांनो तीन दिवसात तीन दिवस छत्तीस जिल्ह्याच्या पद्धतीने पैशांचं वितरण केलं जाणार आहे. चला तर जाणून घेऊया रक्षाबंधन सणानिमित्त लाडक्या बहिणींना कोणते गिफ्टचं वितरण केलं जात आहे. तर सर्वात पहिलं गिफ्ट जे की गिफ्ट जे लाडक्या बहिणी भरपूर दिवसापासून आतुरतेने वाट पाहत होत्या ते गिफ्ट म्हणजे काय आहे, तर सिलाई मशीन योजना. हो मित्रांनो, सिलाई मशीन योजना आज अखेर जाहीर झालेली आहे व या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला लाभ देखील मिळून जाणार आहे. आणि हा लाभ कशा पद्धतीने मिळवायचा त्यासाठी तुम्हाला अर्ज करणे महत्त्वाचे ठरणार आहे. यासाठी तुमच्याकडे पात्रता आणि अटी अशा असायला पाहिजेत, तुमच्या लाभार्थी पद्धतीने नाव असायला पाहिजे, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे असायलाच पाहिजे आणि शिलाई मशीन तुम्हाला चालवता येणे अत्यावश्यक आहे. शिलाई मशीन चालवता येत असेल तर तुम्हाला शिलाई मशीन जे आहे ते मिळून जाणार आहे. आता वळूया आपल्या दुसऱ्या गिफ्टकडे, नवीन इलेक्ट्रिकल स्कूटर योजना. हो मित्रांनो, अतिशय जबरदस्त व छान अशी इलेक्ट्रिकल स्कूटर योजना देखील जाहीर झालेली आहे आणि या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला इलेक्ट्रिकल स्कूटरचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. याचे अर्ज देखील येणाऱ्या चार ते पाच दिवसाच्या आतच चालू होत आहेत व यासाठी तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, बँक पासबुक लागणार आहे, उत्पन्न दाखला लागणार आहे, रेशन कार्ड, वाहन चालन परवाना म्हणजे लायसन्स लागणार तर आहेच आणि पॅन कार्ड देखील तुम्हाला लागणार आहे. हे सर्व डॉक्युमेंट असतील तर तुम्हाला इलेक्ट्रिकल स्कूटर जे आहे ते शंभर टक्के मिळून जाणार आहे. आज सणानिमित्त भरपूर लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे अक्षरशः वितरण होत आहेत आणि डायरेक्ट पाच हजार शंभर रुपये तुमच्यासाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे.
कारण आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना काही लाडक्या बहिणींना चौदा हप्ता देखील पडत आहे आणि चौदा हप्ता डायरेक्ट एकवीसशे रुपये भरपूर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा केला जात आहे. एकवीसशे कशाचे तुम्ही म्हणाल तर गॅसची सबसिडी देखील त्यामध्ये ॲड करून येत आहे. अशा पद्धतीने एकवीसशे रुपये आणि काहींना पहिले राहिले होते तर असे मिळून एकूण पाच हजार शंभर रुपये जे ते भरपूर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आजसुद्धा जमा होणार आहेत किंवा झालेले सुद्धा आहेत काही लाडक्या बहिणींचे. आणि आता आलेलं आहे ओरिजिनल मोबाईल गिफ्ट योजना. हो मित्रांनो, भरपूर दिवसापासून ओरिजिनल गिफ्ट मोबाईल गिफ्ट भेटणार का, तर हो मित्रांनो, अखेर स्पष्ट झालेलं आहे. गिफ्ट जे मोबाईल गिफ्ट शंभर टक्के मिळणार आहेच आणि त्या योजनेचं नाव मित्रांनो काय पुढे आपण पाहणार आहोतच. यासाठी एक महिला एक मोबाईल, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे असणे अत्यावश्यक आहे. याच्यानंतर अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न तुमचं असायला पाहिजे तरच तुम्हाला स्मार्टफोन जो आहे तो दिला जाणार आहे. याच्यानंतर मित्रांनो या योजनेचं नाव आहे महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती यांच्यातर्फे मोफत टॅबचं वितरण जे आहे ते केलं जात आहे. आणि सर्वात प्रथम म्हणजे आता बहिणींना अजिबात काळजी करायची नाही, कारण की आतापर्यंत पैसे आले नसतील तर आज सर्व पैसे जे आहे ते डायरेक्ट तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला बारावा अधिक तेरावा हप्ता अधिक चौदा हप्ता हे तीनही हप्ते एकत्रितरित्या आज रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणीही काळजी करू नका किंवा टेन्शन घेऊ नका, पैसे तर तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहेतच. आणि के वाय सी करावी लागणार का, तर हो मित्रांनो, के वाय सी शंभर टक्के तुम्हाला केल्याशिवाय भाग नाही, कारण की ज्या महिला के वाय सी करतील अशाच बहिणींना चौदावा पंधरावा सोळावा हप्ता जो आहे तो मिळत राहणार आहे. आणि त्याच्यानंतर कागदपत्र कोणते लागतात, तर कागदपत्र खालीलप्रमाणे तुम्ही चेक करू शकता. पैसे जर आतापर्यंत तुम्हाला आले नसतील तर हे छोटे मोठे कामं करा, तुम्हाला पैसे जे ते डायरेक्ट डी बी टी माध्यमाद्वारे जमा होऊन जातील. पहिलं करायचं आहे तुम्हाला काम आधार सीडिंग करायचे, त्याच्यानंतर बँक के वाय सी करायची, लाडकी बहीण वेबसाईटवर के वाय सीचं ऑप्शन आलेलं आहे ते देखील थोड्या दिवसात करून घ्या तुम्ही. त्याच्यानंतर अडीच लाखांचं उत्पन्न दर्शवा आणि पिवळे किंवा रेश केशरी रेशन कार्ड तयार ठेवा. तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा बारा हप्ता असेल, तेरा हप्ता असेल आणि चौदा हप्ता असेल, पैसे अशा पद्धतीने सर्व मिळून जातील. व सर्वात प्रथम म्हणजे व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओच्या खाली कमेंट देखील करू शकता तुम्ही आणि व्हिडिओला हाईपचं ऑप्शन येत असेल तर हाईप देखील तुम्ही लगेच करून टाकायचं आहे. इकडच्या साईडला असं स्क्रोल केलं की लगेच तुम्हाला हाईपचं ऑप्शन येऊन जाईल, हाईप करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि अशाच पद्धतीचे नवीन व्हिडिओसाठी subscribe to job update Marathi. धन्यवाद.